हॅलो, मी अंजली ATM किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत उकडीच्या मोदकची रेसिपी शेअर करणार आहे आणि ती पण एकदम सोपी पद्धतीने. त्यासाठी आपल्याला इथे नारळ खवायची पण गरज पडणार नाही आणि ज्या लोकांना नारळ खवता येत नाही त्यांच्यासाठी एकदम मी ही सोपी पद्धत इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्यासाठी आपल्याला नारळाचं साल काढून घ्यायचं आधी आणि सर्वात बारीक जी किसणी असते त्यांनी आपल्याला नारळ छान किसून घ्यायचा आहे. इथे पांढरं शुभ्र आपलं इथे नारळाचा चव इथे तयार झाला. त्यानंतर मी रेशनचे इथे तांदूळ वापरणार आहे आणि इथे रेशनचा तांदूळ वापरला तरी पण आपल्या मोदकाची पारी तेवढीच छान तयार होते. मी तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवला आणि तुमच्याकडे जास्त वेळ नसेल भिजवायसाठी तर तुम्ही 2-3 तास तांदूळ भिजवला तरी चालतो. इथे आपला आता तांदूळ व्यवस्थित भिजून इथे तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण हा तांदूळ एका चाळणीमध्ये काढून त्याला 1 ते 2 मिनिटं रेस्ट द्यायची आहे. आणि मी इथे तांदूळाचा बॅटरचा वापर केला तरी पण सुद्धा हे मोदक तेवढे छान होतात आणि पांढरे शुभ्र होतात आणि आपल्याला पारी बनवायला इथे त्रास जात नाही, व्यवस्थित आपली इथे पारी तयार होते. तांदूळ गिरणीतून दळून आणायची पण गरज पडणार नाही आणि तुम्हाला वाटेल त्यावेळेला तुम्ही मोदक तयार करून इथे घेऊ शकता. आता आपण सर्व तांदूळ मिक्सरला ट्रान्सफर करून घेऊया आणि जेवढे आपण इथे तांदूळ वापरले तेवढ्याच इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. मी इथे अर्धा कप तांदूळ वापरले तर इथे अर्धा कपच पाणी इथे वापरायचं आहे. त्यातलं मी थोडंसं पाणी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला हे छान एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आणि जेवढी बारीक तांदूळ आपल्याला वाटता येईल तेवढे इथे बारीक तांदूळ वाटून घ्यायचे. त्यानंतर मी हे सर्व एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि जे पाणी होतं आपलं ते पण त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पॅनमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तूप टाकायचं आहे. मी इथे गॅस चालू नाही केलेला आहे सध्या. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला इथे गॅस चालू करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला मिक्स करत आपल्याला मीडियम फ्लेमवर हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आणि हे मिश्रण घट्ट व्हायला 2 ते 3 मिनिटच लागतात आणि मिश्रण आपल्याला तळापासून छान व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. आणि इथे बघा आपलं छान कापसासारखं पांढरं आणि एकदम स्मूथ आपलं इथे मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊ आणि त्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 ते 15 मिनिटं याला रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत आपण मोदकाचं सारण तयार करून घेऊया. सारणासाठी पॅनमध्ये तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर त्यावर खसखस टाकायची आहे आणि खसखस इथे आपल्याला थोडा वेळ आपल्याला तुपावर परतवून घ्यायची, इथे जास्त वेळ खसखस नाही परतवायची. आणि त्यानंतर आपण जे नारळाचा किस काढून घेतला होता तो टाकायचा आहे. नंतर गूळ टाकायचा आणि हे दोन्ही पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गुळाने जे पाणी सुटते ते फक्त पाणी आपल्याला इथे कोरडं करून घ्यायचं आहे, एवढंच आपल्याला इथे शिजवायचं आहे. इथे आपल्याला ओव्हरकुक नाही करायचं. आणि आपलं सारण तयार झालं की त्याला ताबडतोब आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं, नाहीतर आपण त्याच पॅनमध्ये जर सारण ठेवलं तर आपलं सारण कडक होईल. त्यासाठी प्लेटमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. आणि इथे आपलं सारण व्यवस्थित तयार झालं आहे. आता एका प्लेटमध्ये ते ट्रान्सफर करून घेऊ. त्यानंतर जे आपण तांदळाचे जे मिश्रण तयार केलेलं होतं ते पण आता छान थंड झालेलं आहे. त्याला आता आपल्याला 10 ते 15 मिनिटं छान मळून घ्यायचं आहे. हलकंसं इथे पाण्याचा हात लावून आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मळून घ्यायचं आणि जेवढं आपण हे मिश्रण मळू तेवढी आपली पारी छान तयार होईल. त्यासाठी हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं निदान मळून घ्यायचं आणि तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ मळलं तरी चालतं. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि तूप लावून आपल्याला परत हे मिश्रण थोडा वेळ छान मळून घ्यायचं. आणि आता गणपती बाप्पाचं इथे आपल्या घरी आगमन होणार आहे, तर या पद्धतीने तुम्ही मोदक नक्की तयार करून बघा आणि झटपट तयार होतात. इथे आपलं मिश्रण छान मळून झालेलं आहे आणि त्याला असा एक चिकटावा आला पाहिजे इतकं आपल्याला मिश्रण मळून घ्यायचं आहे. इथे मिश्रण आता आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला ज्या साईजचा मोदक तयार करायचा आहे त्या साईजचे मिश्रणाचे गोळे इथे आधी आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आणि आपण जे गोळे तयार करून घेऊ ते गोळे आपल्याला मलमलच्या थोडंसं ओलसर कपड्यांनी ते झाकून ठेवायचे आहे. ते मिश्रण आपलं कोरडं नाही पडलं पाहिजे, नाहीतर आपल्याला मोदक वळायला त्रास होईल. आणि इथे आपलं सारणही व्यवस्थित छान थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. आधी आपल्याला मोदकाची पारी बनवून घ्यायची आहे, तर त्यासाठी मिश्रणाचा गोळा घेऊन आपल्याला अंगठ्याच्या आणि बाकीच्या बोटाच्या मदतीने आपल्याला मिश्रणाची पारी बनवून घ्यायची आहे. आणि मिश्रणाची पारी बनवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला स्टफिंग टाकायचं आहे.
स्टफिंग टाकल्यानंतर 3 बोटाच्या मदतीने पारीला कळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि कळी टाकताना आपल्याला खालून वरपर्यंत अशी कळी टाकत आणायची आहे आणि 3 बोटाच्या मदतीने पारीला अशी चिमटी घ्यायची आणि खालून आपल्याला प्रेस करत करत असं वर यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला कळ्या टाकून घ्यायच्या आहे. आणि पारी बनवताना आपल्याला पारीचा जो खालचा बेस राहतो तो थोडासा आपल्याला इथे जाड बनवायचा आहे आणि बाकीची पारी आपल्याला इथे पातळ बनवून घ्यायची आहे. आणि जी प्लेट आपण टाकतो पारीची तो भाग आपल्याला थोडासा पातळ बनवायचा आहे आणि पारी आपल्याला अति पातळही नाही बनवायची, त्यामुळे आपल्याला कळ्या टाकायला कठीण जाऊ शकतं. त्यासाठी या पद्धतीने आता आपण सर्व कळ्या इथे टाकून घेऊया. पारीसाठी जे मी मिश्रण तयार केलेलं आहे त्यामध्ये मी मैदा किंवा साबुदाण्याचं पीठ नाही वापरलं आहे, तरी पण आपली इथे पारी छान तयार होते आणि वळायलाही आपल्याला त्रास होत नाही. आणि पारी वळताना जर तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा, पाण्याचा कशाचाही तुम्ही हात लावून पारी इथे वळवू शकता. इथे आपली पारी आता वळवून तयार झालेली आहे आणि त्याला छान आपण कळ्या पण टाकून घेतल्या. त्यानंतर आता आपल्याला सर्व कळ्या एक साईडनी आपल्याला त्या फिरवून घ्यायच्या आहे, त्यामुळे आपल्याला मोदक वळायलाही सोपी जाईल आणि आपल्या कळ्या पण व्यवस्थित राहतील. त्यासाठी हे सर्व कळ्या आपण एक साईडनी आधी फिरवून घेऊया आणि त्यानंतर अंगठा आणि त्याच्या बाजूच्या बोटानी आपल्याला सर्व कळ्या एकत्र आणायचं आहे. कळ्या एकत्र करताना आपल्याला जे पारीचं जास्तीचं मिश्रण आहे ते पण आपल्याला इथे काढून टाकायचं आहे, त्यामुळे आपला मोदक वर जास्त जाड होणार नाही आणि आपला मोदक खाताना आपल्याला पारीची जास्त टेस्ट नाही येणार, त्यामध्ये सारणाची पण व्यवस्थित टेस्ट येईल. त्यासाठी हे वरचं मिश्रण आपण काढून टाकूया आणि मोदकाला आपल्याला वरचा शेप द्यायचा आहे आणि तुम्ही इथे थोडंसं पाण्याचा हात लावूनही इथे शेप देऊ शकता. आणि ज्या आपल्या मोदकाच्या कळ्या आपल्या दबलेल्या आहे त्या आपण चमच्याच्या मदतीने त्या व्यवस्थित करून घेऊ शकतो. या पद्धतीने मी आता मोदक व्यवस्थित तयार करून घेते. बाकीचे पण मोदक मी तयार करून घेते. आणि मोदक बनवताना मोदकामध्ये सारण इथे भरपूर टाकायचं आहे आपल्याला, त्यामुळे सारणाची पण छान टेस्ट येईल मोदकाला. आणि या पद्धतीने आता आपण सर्व कळ्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहे आणि इथे आपला मोदक तयार आहे. नंतर आपण मोदक इथे वाफवून घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर पॅन ठेवायची, पॅनमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. नंतर त्यावर मी तुपाने ग्रीस केलेली चाळणी ठेवली आणि चाळणीमध्ये आता आपल्याला सर्व इथे मोदक ठेवायचे आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 15 मिनिटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही चाळणीमध्ये केळीचं पान किंवा बटर पेपरही ठेवला तरी चालतो. इथे मोदक आपले वाफवून तयार आहे आणि मोदक चाळणीतनं काढताना थोडंसं थंड पाण्याचा हात लावून मोदक काढायचे आहे. इथे आपले लुसलुशीत आणि छान मौसूद मोदक तयार झालेले आहेत.